हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपला बटाटा शिमला मिरचीचा झुणका तयार आहे. हे पहा किती छान आणि टेस्टी तयार झालेला आहे. तर नक्की करून पहा कसा बनवला तो मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. थोडीशी वरून आपण कोथिंबीर पण घालूया. तुम्हाला जर माझी बटाट्याचा झुणका आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन व्हिडिओ, रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे पहा, आपण सिमला मिरची आणि 2 बटाटे घेतले आहे. याची छान अशी वेगळी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी प्रथम काय करायचं, आपण बटाट्याची साल काढून घ्यायची. मस्त अशी याची भाजी होते, एकदम टेस्टी. तुम्ही अशी कधी भाजी पण केली नसेल. आपण बटाटा शिमला मिरचीचा झुणका करणार आहोत. बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता आपण याला चिरून घेऊया. ह्या पद्धतीने चिरून घ्यायचे का तुम्हाला सांगते. पातळ पातळ स्लाइस करायचे आहेत आपल्याला. अशा लांबट करून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने बघा, म्हणजे पटकन शिजतात. अशा पातळ स्लाइस केल्यावर आता सर्व बटाटा मी असाच चिरून घेते. तर हे पहा, बटाटा एकदम चिरून झालेला आहे. आता आपण शिमला मिरची कापून घेऊया. त्यात आतल्या बिया काढून घ्यायच्या, त्याच्या पण अशा पातळ पातळ स्लाइस करून घ्यायच्या आहे, उभ्याच बटाट्यासारख्या लांबट लांबट अशा. आता सर्व शिमला मिरची पण मी अशी चिरून घेते. त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत.
आता सर्व शिमला मिरची मी अशी चिरून घेते. तर हे पहा, बटाटा आणि शिमला मिरची चिरून झालेली आहे. स्वच्छ असं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे बटाट्याचा जो एक्स्ट्रा स्टार्च असतो तो पण निघून जातो. आणि एका लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर हे पहा, कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल आता गरम होऊ द्यायचे. हे पहा, आपलं तेल आता गरम झालेलं आहे. मोहरी घालायची आहे अर्धा चमचा, जिरं घालायचं आहे. जिरं मोहरीने छान असा आपल्या झुणक्याला टेस्ट येते, चांगला असा तडका बसला पाहिजे. थोडासा हिंग घालायचा आहे, लसूण घालायचा. आता आपण चिरलेला बटाटा आणि शिमला मिरची घ्यायची. चांगल्या तेलामध्ये आपण परतून घेऊया. आता एखादा मिनिट झाकण ठेवूया. मंद गॅसवर आपण शिजून घेऊया बटाटा आणि शिमला मिरची. तर हे पहा, एकदा आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आता याच्यात आपण टोमॅटो पण घालून घेऊ. एक छोटा टोमॅटो होता तो घालून घेतलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. थोडीशी हळद घालायची आहे. लाल तिखट घालायचे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि पुन्हा एक वाफ येऊन देऊया. हे पहा, आता चेक करूया. हे पहा, किती छान कलर पण आलेला आहे. आपला बटाटा शिमला मिरची झालेली आहे. त्यात असं कोथिंबीर घालून घेऊ.
टोमॅटो घातल्यामुळे बघा जरा ओलसरपणा आलेला आहे. त्याच्यावर आपण थोडंसं पाणी शिंपडूया. थोडंसं असं बेसन पीठ भुरभुरायचं आहे. आता असंच झाकण ठेवून देऊया 2 मिनिट. तर हे पहा, आता झाकण काढून पाहूया आणि सर्व कसं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याला पुन्हा एकदा पाण्याचा शिपका मारायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि पुन्हा झाकून ठेवूया. हे पहा, आता चेक करूया. हे छान असा आपला हा बटाटा सिमला मिरचीचा झुणका तयार झालेला आहे. बघा किती मस्त असा चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि एकदम टेस्टी अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा करून पहा आणि सांगा कशी झाली आहे कमेंट करून. हे बघा, आपली ही रेसिपी तयार.